नमस्कार. नावगे क्रॉस येथील SNEHAM taping solutions private limited या कारखान्याला मंगळवारी रात्री साडेआठ वाजता शॉर्ट सर्किट होऊन आग लागली आणि या आगीत कारखाना पूर्णपणे जळून खाक झाला. मंगळवारी रात्रीपासून अग्निशामक दल, जिल्हा पोलीस प्रशासन यांच्या वतीनं आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करण्यात आले आणि तब्बल पंधरा तासानंतर काल बुधवारी साडे अकरा वाजेपर्यंत ही आग विझवण्यात आली. या कारखान्यात मार्कंडेयनगर येथील एक तरुण कामगार जळून त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. मंगळवारपासून या ठिकाणी लागलेली आग विझलेली आहे, तरीसुद्धा आज या कारखान्यातून अजूनही धूर निघतो आहे. बुधवारी दुपारपासून तसेच आज गुरुवारी सकाळपासून या कारखान्यातील सर्व जळलेले साहित्य हटविण्याचे कामकाज युद्ध पातळीवर सुरू आहे. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकताय, या ठिकाणी तीन जे सी बी लावण्यात आलेले आहेत आणि त्या जे सी बीच्या द्वारे या ठिकाणी हे साहित्य हटवण्याचे काम जोमाने सुरू आहे.